1 ऑक्टोबरला इतक्या रुपयांना मिळणार 10 ग्रॅम सोनं. 1 ऑक्टोबरला सोन्याचा भाव काय असेल याविषयी सरकारचा एक महत्त्वाचा नियम जाहीर झालाय. एक तारीख देखील जाहीर झाली आहे. सोन्याच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय, त्यामुळे येत्या काळात सोन्याच्या बाजारात मोठी उलथापालथ होऊ शकते. तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल, तुमच्या घरात लग्नकार्य असेल किंवा तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजची माहिती तुमची हजारो लाखो रुपयांची बचत करू शकते किंवा तुम्हाला मोठा फायदा मिळवून देऊ शकते. 1 ऑक्टोबरपासून सोन्याचा भाव किती असणार आणि कोणत्या तारखेला कसा भाव वाढणार आहे, या संदर्भात महत्त्वाची माहिती आलेली आहे. चालू वर्ष म्हणजे 2025मध्ये सोन्याने बाजारात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी 2025मध्ये 24 कॅरेट सोन्याचा भाव जवळपास 76,000 रुपये प्रति 10 ग्रॅमच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटत होतं की भाव हळूहळू वाढतील, पण त्यानंतर जे झालं ते कुणाच्या ध्यानी मनी नव्हतं. तुम्हाला आठवतंय का? एप्रिल महिन्यामध्ये अचानक एक अफवा पसरली होती. सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर सगळीकडे एकच मेसेज फिरत होता की सोनं कोसळलं, सोन्याचा भाव प्रचंड कमी होणार, सोनं होणार 55,000 रुपये तोळा. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ज्यांनी गुंतवणुकीसाठी सोनं घेऊन ठेवलं होतं त्यांना वाटलं की आता आपलं नुकसान होणार. नाशिकसारख्या शहरामध्ये तर सोनं विकण्यासाठी लोकांनी अक्षरशः सराफांच्या दुकानावर गर्दी केली. आकडेवारीनुसार सोनं मोडीत काढणाऱ्यांच्या संख्येत तब्बल 45 टक्क्यांनी वाढ झाली होती. लोकांना वाटलं, आता विकलेलं बरं, नाहीतर भाव अजून कमी होतील. पण झालं उलटच. ती अफवा पूर्णपणे खोटी ठरली. सोनं 55,000 येण्याऐवजी रॉकेटच्या वेगाने वाढायला लागलं. मे जून महिना येईपर्यंत सोन्याने सगळ्यांना धक्का दिला. बघता बघता सोन्याने 1 लाख रुपयांचा जादुई आकडा पार केला. 16 जून 2025 रोजी तर सोन्याने तब्बल 1,78,000 रुपयांचा उच्चांक गाठला. ज्यांनी 55,000 रुपयांच्या भीतीने सोनं विकलं होतं ते आता डोक्याला हात लावून बसले आहेत आणि ज्यांनी त्यावेळी धीर धरला, जे संयमी राहिले, ते मात्र आता मालामाल झाले आहेत. पण थांबा, ही गोष्ट इथे संपत नाही. 1 लाखाचा टप्पा पार केल्यानंतर गेल्या काही दिवसांपासून सोनं पुन्हा एकदा घसरायला लागलं होतं. ते मागच्या महिन्यामध्ये 90 हजारांच्या घरामध्ये आलं होतं आणि पुन्हा एकदा लोकांच्या मनात तोच प्रश्न निर्माण झाला की आता सोनं अजून खाली येणार का? 1 लाखाचा टप्पा हा फक्त एक फुगा होता का? आता याच गोंधळात 1 ऑक्टोबरचा अंदाज समोर आलाय. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आता तुम्ही सोनं खरेदी करायला पाहिजे, थांबायला पाहिजे की काय करायला पाहिजे, यावरून तुम्हाला सगळं काही स्पष्ट होणार आहे.
पहा, सोन्याचे भाव वाढले किंवा कमी झाले की त्याचा थेट परिणाम सामान्य माणसाच्या बजेटवर होतो. आपल्या भारतीय संस्कृतीत सोन्याला खूप महत्त्व आहे. मुलीच्या लग्नात सोनं देणं हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. ते तिच्या भविष्यासाठी एक सुरक्षित गुंतवणूक असते. त्यामुळे पुढच्या वर्षी ज्यांच्या घरी लग्न आहे ते आत्तापासूनच तयारीला लागतात. याशिवाय अनेक जण गुंतवणूक म्हणूनही सोन्याकडे पाहतात. अडचणीच्या काळात सोनंच कामी येतं. मग आता प्रश्न असा आहे की या काळात सोनं खरेदी करणं फायद्याचं ठरेल का? हा 1 लाखाचा झालेला भाव हा फुगा फुटणार आहे की भाव याच्यापेक्षा आणखी वाढतील? जर भाव कमी होणार असतील तर मग थांबलेलं बरं. ज्याच्याकडे जुनं सोनं आहे त्यांनी ते विकावं की अजून काही काळ वाट पाहावी? हा तो लाख मोलाचा प्रश्न आहे ज्याचं उत्तर आज आपण घेणार आहोत. भाव का वाढतात आणि का कमी होतात याची काही ठोस कारणं आहेत. ती जर समजून घेतली तर तुम्हाला अंदाज बांधणं सोपं होऊन जाईल.
पहिलं सगळ्यात मोठं कारण आहे जागतिक अस्थिरता. जगात जेव्हा अशांतता आणि भीतीचं वातावरण असतं, तेव्हा गुंतवणूकदार सोन्यासारख्या सुरक्षित ठिकाणी पैसे गुंतवतात. याच कारणामुळे सोन्याची मागणी अचानक वाढली आणि भाव गगनाला भिडले. दुसरं कारण आहे जगभरातील बँकांनी केलेली सोन्याची खरेदी. आपली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो किंवा इतर देशांच्या बँका, या सगळ्यांनी सोनं खरेदीचा सपाटा लावलाय. जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलं जातं, तेव्हा बाजारात सोन्याचा तुटवडा निर्माण होतो. मागणी जास्त, पुरवठा कमी आणि भाव वाढणारच. मग आता नेमकं 1 ऑक्टोबरला काय होणार? पाहूया तज्ज्ञांचे वेगवेगळे अंदाज. पहिला अंदाज आहे गोल्डमॅन सॅक्स या आंतरराष्ट्रीय संस्थेचा. ते म्हणाले की जगात जर तणाव असाच कायम राहिला तर 2025च्या अखेरपर्यंत सोन्याचे भाव 1,38,000 रुपये प्रति 10 ग्रामपर्यंत पोहोचू शकतात. दुसरा अंदाज याच्या अगदी उलटा आहे. जॉन मिल्स या तज्ज्ञांचं म्हणणं आहे की पुरवठा वाढल्यामुळे आणि बँकांनी सोनं खरेदी कमी केल्यामुळे सोन्याच्या किमतीत मोठी घसरण होईल. त्यांच्या मते सोनं 56,000 रुपये प्रति 10 ग्रामपर्यंत इतकं कमी होऊ शकतं. आणि आता तिसरा सर्वात महत्त्वाचा अंदाज, जो या दोन्हींच्या मधला आहे. या अंदाजानुसार 1 ऑक्टोबरनंतर सोन्याचे भाव खाली येतील, पण ते टप्प्याटप्प्याने होईल. पुढील वर्षाच्या सुरुवातीपर्यंत सोन्याचा भाव सुमारे 95,000 प्रति 10 ग्रामपर्यंत राहण्याची शक्यता आहे आणि परिस्थिती अनुकूल राहिल्यास पुढील वर्षाच्या मध्यापर्यंत हा भाव उतरून 77,000 रुपये प्रति 10 ग्रामपर्यंत खाली येऊ शकतो. मग आता तुम्ही काय करायला हवं? आता पहा, तुमच्यासमोर सगळं चित्र स्पष्ट आहे.
मग आता तुम्ही काय करायला हवं? आता पहा, तुमच्यासमोर सगळं चित्र स्पष्ट आहे. एक अंदाज सांगतो भाव 1.5 लाखाच्या पुढे जाईल, दुसरा सांगतो 77,000पर्यंत खाली येईल. अंतिम निर्णय हा पूर्णपणे तुमचाच आहे. पण तुमचा निर्णय सोपा करण्यासाठी आम्ही तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी आणखी विस्ताराने सांगणार आहोत. तुमच्या गरजेनुसार तुम्ही कोणता मार्ग निवडायला हवा हे आता आपण समजून घेऊया. पहिली गोष्ट, ज्यांच्या घरात पुढच्या 6 ते 8 महिन्यात लग्नकार्य आहे, त्यांनी पूर्णपणे भावाच्या घसरणीची वाट पाहू नका. तुम्ही प्रत्येक महिन्याला थोडं थोडं सोनं खरेदी करा. याला सिस्टमॅटिक गोल्ड प्लॅनिंग म्हणतात. यामुळे काय होतं, तर तुम्हाला भावातील चढ उताराचा फारसा फरक पडत नाही. तुमची खरेदी एका सरासरी भावानी होते, ज्यामुळे धोका कमी होतो. आणि हो, दागिने खरेदी करताना मेकिंग चार्जेस म्हणजेच घडणावळीवर लक्ष ठेवा आणि त्यावर घासाघीस करायला विसरू नका हां. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला फक्त गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं असेल तर तुमच्याकडे दागिन्यांपेक्षा किंवा बिस्किटांपेक्षाही चांगले पर्याय आहेत. आता तुमच्याकडे तीन शानदार पर्याय आहेत. पहिला आणि सर्वोत्तम पर्याय आहे सार्वभौम सुवर्ण रोखे, म्हणजेच सावरिन गोल्ड बॉन्ड्स, SGBs. हे थेट सरकारकडून विकले जातात, त्यामुळे ते 100% सुरक्षित असतात. यावर तुम्हाला सोनाराकडून सोनं घेतल्यासारखा GST लागत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकार तुम्हाला दरवर्षी तुमच्या गुंतवणुकीवर 2.5% व्याजसुद्धा देतं. हे व्याज सोन्याच्या वाढलेल्या किमती व्यतिरिक्त असतं, म्हणजे दुहेरी फायदा. दुसरा चांगला पर्याय आहे गोल्ड ETF, म्हणजेच शेअर मार्केटमधून सोनं खरेदी करणं. जसं तुम्ही एखादा शेअर खरेदी करता, तसंच तुम्ही सोनं युनिट्समध्ये खरेदी करू शकता. हे विकायला खूप सोपे असतात आणि तुम्ही अगदी कमी पैशात सुद्धा सुरुवात करू शकता. तिसरा पर्याय आहे डिजिटल गोल्ड. तुम्ही ॲप्सच्या माध्यमातून अगदी 100 रुपयांपासून सुद्धा सोनं खरेदी करू शकता. पण लक्षात ठेवा, यावर थोडा जास्त कर लागतो आणि याची एक विशिष्ट मर्यादा असते. तिसरी गोष्ट, जुनं सोनं विकण्याबद्दल. भाव पडण्याच्या भीतीनं जुनं सोनं विकण्याची घाई करू नका. सोनं ही दीर्घकाळाची गुंतवणूक आहे. पण जर तुम्हाला पैशांची खूप जास्त गरज असेल आणि सोनं विकायचंच असेल, तर एका सोनारावर अवलंबून राहू नका. 2 ते 3 ठिकाणी भावाची आणि शुद्धतेची तपासणी करा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, सोनं खरेदी करताना होणाऱ्या चुका टाळा. पहिली चूक, हॉलमार्ककडे दुर्लक्ष करणे. आता प्रत्येक दागिन्यावर 6 अंकी HUID क्रमांक असतो. हा क्रमांक दागिन्याच्या शुद्धतेची आणि सत्यतेची गॅरंटी देतो. तो तपासायला कधीही विसरू नका. दुसरी मोठी चूक, घडणावळीकडे लक्ष न देणे. काही सोनार 15 ते 20% सुद्धा घडणावळ लावतात. नेहमी चौकशी करा, घासाघीस करा आणि जिथे कमी असेल तिथूनच खरेदी करण्याचा प्रयत्न करा. सणासुदीच्या काळात अनेक ऑफर्स असतात, त्याचाही फायदा घ्या.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली? 1 ऑक्टोबरनंतर सोन्याचे भाव कितीपर्यंत येऊ शकतील असं तुम्हाला वाटतं, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सध्या सोन्याचा भाव जवळपास 1 लाख रुपयांच्या घरात आहे. तुमच्या शहरात आज 24 कॅरेट सोन्याचा नेमका भाव काय आहे, हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही काय निर्णय घेणार आहात? सोनं खरेदी करणार, विकणार की योग्य वेळेची वाट पाहणार? तुमचे विचार आमच्यासोबत नक्की शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि हो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब.